सात सात तोळेची दोन चांदीची कडी केलेली त्यांनी आणि विजेत्या मल्लाला आणि पराजित मल्लाला ती चांदीची कडी दिली जातात. सदस्य आखाड्यामध्ये मिळून जवळजवळ सात तोळे, विजेत्याला सात तोळ, पराजितला सात तोळ, दोघालाही पडो पडो. सर्व आखाड्यामध्ये मसिदप्पा यात्रा कमिटी दक्षिण सोलापूर दोघांनी आखाड्यामध्ये थांबायचा. सागर शेला आत्मा
हरपलेला, पण आईनं आणि भाव
तो काढायला या कॅमेरेचा बाय लागलेला आहे. कुस्तीला किती प्रोफेशनल बनवलंय या, नाहीतर आनंदाला वंचित माणसं घराकडे जावा. कुस्ती बघा आता, विशाल भोंडू पांढऱ्या लांगेचा गोरा गोमटा उंचीला जास्त असणारा या भारतातला स्टार पैलवान आणि गणेश जगताप गेली बारा वर्ष झाला महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये क्वार्टर फायनल, सेमी फायनल अशा स्थितीमध्ये दरवर्षी एका एका फेरीनं फक्त हुलकावून दिलेल्या आहे. मसिदाप्पा यात्रा कमिटी दोन हजार पंचवीस ला हा महामुकाबला दक्षिण सोलापूर तालुक्यात मंद्रुपला सालाबाद प्रमाणे याही वर्षी मकर संक्रांतीचा औचित्य साधून दोन लाख रुपये, तीन वर्षे विजेत्या मल्लाला फिरती चांदीची एक किलो प्युअर शुद्ध चांदीची गदा आणि चौदा तोळ चांदीचं कड, विजेत्या मल्लाला सात तोळ आणि पराजित मल्लाला सात तोळे आणि दोन लाख रुपये बक्षीस. लोकसेवा विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक वृंद कर्मचारी वर्ग यांच्या वतीनं हा फार मोठा इनाम सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार या आगारामध्ये लावलेला आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग जनमानसामध्ये रुजलेला खेळ कुस्ती. सतीयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, रामायण, महाभारत, कुराण, बायबल, हो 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 श्वासोश्वास घेता येत नाही त्याला माहितीये नाकाची किंमत काय आहे. हा, अहो याच बाजारात आहे रोज मी. दोघांचं मिळून दोनशे चाळीस किलो वजन आहे. असलं एखादं रत्न घरात असल्यावर होईल का बांधाला टोकरा टोकरी?
कोण तिरक्या मानानं घराकडे बघल का? पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. मी मनोरंजनासाठी बोलत नाही आणि मळशीदाप्पा यात्रा कमिटीनं हा कार्यक्रम मनोरंजनासाठी घेतलेलाच नाही. तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, बलशाली व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, यासाठी हा प्रयत्न आहे. सन्मान्य गुरुसिद्ध मामा म्हेत्रे त्यांची टीम, यात्रा कमिटी अध्यक्ष राजेशजी देशमुख साहेब त्यांची सर्व यात्रा कमिटी कौतुकास पात्र ठरते. गुरुसिद्ध मामा, तुम्ही शतायुषी व्हावं, या लाल मातीची सेवा आयुष्यभर तुमच्या हातून घडावी ही पांडुरंग चरणी प्रार्थना आहे. अशी माणसं समाजामध्ये असणं गरजेचं आहे. समाजामध्ये समाजाला अभि समाजाला आवडणारा खेळ कुस्ती खेळ जोपासला जातोय. राजश्री शाहू महाराजांचा जन्म झाला अठराशे चौऱ्याहत्तर ला कोल्हापूरच्या घाडगे घराण्यामध्ये. अठराशे चौऱ्याण्णव ला राजगादी होते गेले आणि अठराशे पंच्याण्णव ला जीवनात पहिलं काम कोणतं केलं असेल तर मोतीबाग तालमीची स्थापना केली. आणि प्रवेशद्वारावरती एक सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती धनसंपत्तीला तिसरा क्रमांक दिला गेला. एवढं मोठं कोरोनाचं संकट आलं होतं, ज्याचं शरीर बलवान होतं त्याला श्वासोश्वास घेता येत होता, ज्याच्याकडे ऑक्सिजन पॉवर कमी होती त्याला कोरोनानं फार त्रास दिला. चौदा दिवस क्वारंटाईन व्हायला लागायचं. जसं जनावराला आपण चारा टाकतो तसं माणसं घरातली प्रेम माया असणारी माणसं सुद्धा मेकाले सर दादा वीस वीस फूट लांब राहायची. तुम्हाला आम्हाला त्रास झाला नाही, पण ज्याच्या घरातला कोरोनात माणूस गेलाय त्याला माहिती आहे कोरोनाची किंमत काय. कधी त्रास होऊ शकतो, कधी संकट येऊ शकतंय. मलेरिया आला, कोरो कोलोरा आला, चिकनगुनिया आला, कितीतरी विषाणू आले, कितीतरी मानवी संकट आली गेली, पण पैलवान हा आणि कुस्ती खेळ हा तसा जिवंत आहे. हे भरत मेकाले पैलवान सोलापूरमध्ये सिद्धेश्वराच्या नगरामध्ये नगरीमध्ये पाच मुलं त्यांना भाऊ, किसन मेकाले पैलवान, त्यांचा सर्वात लहान मुलगा हरिचंद्र बिरादर मामांच्या स्वाधीन केला गोकुळ वस्तादला. सतरा वर्षे वयोगटाच्या आतमध्ये त्यांनी इंडियाचं मेडल मारलं, महाराष्ट्राचं मेडल मारलं. सतरा वर्षाच्या आतमध्ये चौदा वर्षे पूर्ण झाल्यानंतर भारताच्या नौदलामध्ये त्यांना नोकरी मिळाली आणि सतरा वर्षे देश सेवा करून वयाच्या चौतीसाव्या वर्षी रिटायर झाले. बरोबर का? त्यांना जवळजवळ महिना सत्तर हजार रुपये पेन्शन आहे शासनाची. का? कुस्तीत केलेल्या कर्तृत्वामुळे गटामध्ये हिंद केसरी झाले, दोन दोन हजार तीन ला उपमहाराष्ट्र केसरी झाले. हरिश्चंद्र बिरादर मामांचे जे आठ नऊ महाराष्ट्र केसरी आहेत त्यातले भरत मेकाले महाराष्ट्र केसरीचे दावेदार. असा पैलवान एका दिवसात घडत नाही.
या सोलापूर जिल्ह्यामध्ये हजरत पटेल अचेगाव गाव मोठा पैलवान, गरीबाचंच पोरग मोहोळ तालुक्याचा सिकंदर, तोही देशातला नावे गेला पहिला, नाव अखंड राहणार आहे त्यांचं. सोलापूर जिल्ह्यात बटारगावचा एक समाधान घोडके नावाचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला तेवीस डिसेंबर दोन हजार दहा ला. कुस्ती क्षेत्रात श्रीमंतीची गरज भासत नाही. ज्याच्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य, त्याला कुस्ती क्षेत्रात लोकाभिमुख राजा बनण्यापासून कोण थांबवू शकत नाही. एका घरात या सोलापूर जिल्ह्यात तीन महाराष्ट्र केसरी झाले. मुस्लिम समाजामध्ये बोरामणी गाव स्वर्गीय इस्माईल शेख एकोणीसशे ऐंशी ला मुंबईच्या विष्णू भंडारीला चितपट मारलं आणि सोलापूर जिल्ह्याला पहिली गदा मिळवून दिली. एकोणीसशे ब्याण्णव अप्पालाल शेखनं संजय पाटील हरवला. दोन्ही पैलवान शाहूपुरी तालमीचे. हो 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 याला बीपी आहे, त्यानं घर गाठा. हा पाटच्याला उठायला येत नाही का मग? मधने सरचं बोलणं अवघड वाटतं इथं. व्यायाम करा, कपालभाती करा, प्राणायाम करा, योगासन करा, शुद्ध भोजन करा, धाब्यावर जेवू नका. गावरान तूप खावा गायचं, दूध घ्या, जर्शी गायचं दूध खाऊ नका, म्हशी पाळा, गीर गाय आणा. काय करू मामा? हे असं मानवी आयुष्य शंभर वर्ष जगायचं आहे का नाही? तुमच्याकडे एक कोटीची गाडी आहे, तुमचा मनकाबाद झालाय, काय करायचं त्या गाडीला? हो माझी गोळी कडू आहे. तुमच्या ताटात गुलाबजामुन ठेवला आणि तुम्हाला चवच नाही जीवला, काय करता हो? कारखान्याचे चेअरमन आणि शुगर आहे, काय करायचं? हे मानवी आयुष्य एकदा आहे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, आपण मेलू जग बुडालं. माझ्या पोराला एवढी शीट कमवली, माझ्या नातूला एवढी शीट कमवली, माझ्या एवढ्या बिल्डिंग आहेत, माझी तिथं एवढी जमीन आहे, किती एवढं गुंठा येतं आणि एवढं सोनं तयार केलंय. काय करायचं सोन्याला हो? सोनं काय खाते काय कोण? इस्टेट ही परिवर्तनानुसार हे फॉरवर्ड होते. त्यामुळं अशी घराणेशाही नावानं कीर्तिमानीनं जिवंत ठेवा. या विशाल भोंडूचं दोन हजार किलोमीटर वरती गाव आहे हरियाणामध्ये. दोन हजार किलोमीटरवरून मंद्रुपला आलाय. कुठं आहे मंद्रुप पण कुठं आहे हरियाणा? दिल्ली बघायला मिळाली का कधी? जास्तीत जास्त पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आपण पंढरपूरला जातो. एखादी पैलवान तुम्ही काय देश फिरलाय? तुम्हाला वाटत असेल मी गेलोय मध्ये सर, मला का असं बोलायला लागले? कसं आहे, सर्वच माणसं तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. काही माणसं आपली घरं, कुटुंब, तालुका, बाजार, आठवडा याच्यावरच मर्यादित आहे. जर्श्या पाळायच्या, दुध घालायचं, डेअरीवर जायचं, चेअरमन संग गप्पा मारायच्या आणि फॅट किती लागलं.
आणि बिशा करायच्या. पोरग काय करतंय तर पुन्हा लगीन सराय आली की परण्याच्या मोरण असतं. परण्या मोरण असणारा इतिहास कधी झालाय का? तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये सातारा जिल्हा गोळेश्वर गाव, आईचं नाव पुतळाबाई, बापाचं नाव दादासाहेब केडी जाधव. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला जगातला ऑलिम्पिकचं पदक आणलं वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं खाशाबा जाधवानं. काय करायचे शंभर पोरण गावामोर. हा गणेश जगताप कोरडो गाव आहे, माढा तालुका. त्याचा मामा अण्णा ढाणे हे पैलवान, मोठा पैलवान होता आला नाही. जगताप घराण्यात एकही पैलवान नाही कोण. गणेश जगताप हा मोठ्या वजन गटातला पैलवान झाला. आणि हा गणेश जगतापचा थोरला भाऊ अण्णा जगताप जसं भरत मेकाले गटात आपल्या देशात गाजले तसं तो अण्णा जगताप इंटरनॅशनल झाला. इंडियन रेल्वेमध्ये त्याला एक लाख रुपये पगार आहे. मेकाले सर वसुतीत सांगतो की हा ही नाव कुठं जाते. अर्जुन काका पवार हे हरिचंद्र बिराजदारांचे पट्टे. भरत मेकाले पैलवान अर्जुनवीर हरिचंद्र बिराजदार मामांचे पट्टे. रवींद्र गायकवाड हरिचंद्र बिराजदार मामांचा पट्टा. शाहूपुरी तालमीला वस्त्र आहे ते. शाहूपुरी तालमीचा फार मोठा इतिहास आहे. पहिली हिंद केसरीची गदा एकोणीसशे एकोणसाठ ला या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभास्ते स्वीकारली. इतिहास आहे, वाचलं तर वाचाल. पहिली गदा आणली महाराष्ट्राच्या सुपुत्रानं शाहूपुरी तालमीनं. काहीतरी करावं लागेल गणेश जगताप पैलवान. होम पिच आहे, प्रेक्षक महाराष्ट्राचा आहे, पाठबळ आहे तुम्हाला. तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे आहात. कुस्ती या मै मोठ्या पैलवानला कोणी शिकवू नये. तुम्ही एवढे मोठे उगीच झालेले नाहीत, त्यामुळं हुनर दाखवा, जलवा दाखवा. आप बहुत बेहतरीन खिलाडी है पैलवान जी. कुस्ती करा. हर्षवर्धन सदगीर आणि माऊली कोकाट्याच्या कुस्तीचा भरत मेकाले पैलवानाने गेल्या वर्षी निकाल लावूनच घेतला होता. सन्माननीय लोकप्रिय सभापती तालुका पंचायत प्रशांत करते साहेब यांच्या मनाला आनंद वाटून मी कुस्ती समालोचक धनाजी मदने माझ्या आवाजाचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. किसे अपना बनाव कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन दिल नहीं मिलता. मी तुमचा करते साहेब मनापासून आभार आहे. चालविता हलविता डोलविता तो भगवंत आहे. एकदा सर्वांना माझी विनंती आहे कळकळीची, कोरोनातून सर्वजण वाचलोय आपण बजरंग बलीच्या आशीर्वादानं. एकदा बजरंग बलीचा जयघोष करूया. जो बजरंग बलीचा जयघोष हात वरती करून नाही करल त्याला पुढच्या वर्षी जन्मामध्ये भगवंत हात देणार नाही. जो जयघोष करणार नाही त्याला पुढच्या जन्मी जीभ मिळणार नाही. हात वरती सर्वांनी करा, वरती हात करा सर्वांनी, सर्वांचे हात वर.
सर्वांचे हात हात वरती घालवा. एकाने असतात मामा. आपण सर्व संप्रदाय मानणारी माणसं आहे. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम प्रतापी महापराक्रमी एक शंभू राजा था, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. वा, माझ्या शब्दाला तुम्ही प्रतिसाद दिला. मळसिद्धाप्पा महाराज की जय. अवघ दुमदुमलं मंद्रूप, अवघाची रंग एक झाला, रंगी रंग रंग. गट नाय, तट नाय, जात नाय, पंथ नाय, भेद नाय, भाव नाय, सर्व जाती धर्माची माणसं मांडीला मांडी लावून या मैदानाचा आनंद घ्यायला लागलेले आहेत. पंचाक्षरी स्वामी सर पत्रकार एक गुणवंत माणूस यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या शब्दांचं कौतुक करून एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. पैसा खुदा नहीं है, लेकिन खुदा से भी कम नहीं है. पंचाक्षरी सर, मी आपला मनापासून ये कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब एक निर्मळ आणि स्वच्छ मनाचा माणूस, यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकलेली आहे पाचशे रुपयाचं बक्षीस देऊन. धन्यवाद मामा. कुस्ती मैदान या तालुक्यात इथं तालीम उभा केली, त्या तालमीला लागेल तो खोराक असू द्या, एखादा गरीबाचा पोरगा तालीमी, अशी काय माणसं आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्यांचं या लाल मातीशी फार मोठं ऋणानुबंध आहे. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे सात ला. जसं या भागात या गावात गुरुसिद्ध मामा म्हेत्रे काम करतात, यात्रा कमिटी धडत्या हाताने त्यांच्यावरती विश्वास ठेवते. मी सहा वर्ष झालं येतो, राजेजी देशमुख साहेब एक दानादार माणूस, ते त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहेत, यात्रा कमिटीचा एक जबाबदार माणूस म्हणून. असाच पणे उभा राहिले मामासाहेब मोहोळ यांच्या मागं. एक मे एकोणीसशे सात ला महाराष्ट्राची निर्मिती झाली संयुक्त, आणि पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण झाले. कुस्तीगीर परिषदेची बांधणी झाली आणि एकसष्ट पासून महाराष्ट्र केसरीचा फार मोठा उत्सव सुरू झाला. या या महाराष्ट्रामध्ये तो उत्सव सुरू झाला. पैलवान विशालजी आगे से कुश्ती आप दोनों तरफ से कर रहे हैं. गणेश जगताप या पैलवानचा युट्यूबचा जर तुम्ही इतिहास पाहिला, कुस्ती क्षेत्रामध्ये जर सर्च करून पाहिलं तर कित्येक अधिवेशनमध्ये मोठ्यातल्या मोठ्या पैलवानला चितपट करणारा पैलवान अशी त्यांची ओळख आहे. रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे, त्यांचा मी मनापासून आभार आहे. कौन जाने कब मौत का पैगाम आ जाए, मेरी जिंदगी की आखिरी शाम हो जाए, इसलिए तलाश करता हूं और एक पल मेरी जिंदगी हर किसी के काम आ जाए. मामा, जीवनामध्ये आनंद घ्यायचा, प्रत्येकाने हसत राहायचं. माननीय विष्णुपंत कोटे तात्या यांचा चिरंजीव महेश कोटे, सर्वांना झटका लावणारी, काळजाला हेलावून ठेवणारी घटना चार दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यात घडलेली आहे. महेश कोटे सर्वांना निघून गेले. त्यांचं वय होतं का जाण्याचं? तुका म्हणे एक मरणाची सरेन उत्तमाची उरे कीर्ती मागे. मनमोहन सिंग गेले. सुरेश पाटील यांच्याही मनाला आनंद वाटून कॉमेंट्रीचं कौतुक करून एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून प्राण्या मायेचा बाजार. इसोप मंडप यांच्या माध्यमातून माझा आवाज पर्यंत पोहोचतोय. इसोप मंडप माध्यमातून मला कॉमेंट्रीसाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवतो विश्वंभर, बोलवणार तो परमात्मा आहे. देवाच्या इशाऱ्याशिवाय झाडाचं पान हलत नाही. कुस्ती करा पैलवान गणेश, पैलवान विशाल जी. आगे से कितने दाव है, निकाल लगाने को आता है, धोबी पछाड़ लगाने को आता है, छही टांग हफ्ते, बहुत से दाव आगे से लगाने को आते हैं पहलवान जी. शबाश. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. बसा खाली. एक हजार रुपये तिकीट लावून अशी कुस्ती बघायला मिळणार नाही. गणेश जगतापच्या विरोधात एवढा वेळ पैलवान टिकलाच नसता. विशाल भोंडू, कृष्णा देशमुख, मी आणि माझे सहकारी दोघांसाठी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस. मी त्यांचा मनापासून आभार आहे.
आता दोघांचाही एकमेकाचा अंदाज. भात्यातील बाण काढा. अर्जुनाचा बाण हा महाभारतामधला सर्वश्रेष्ठ बाण, ज्या बाणाला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता. गुरु भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, गुरु शुक्राचार्य यांचे जे आवडते शिष्य त्यातले अर्जुनच का होते? कुस्ती निकाली झाल्याशिवाय इनाम मिळणार नाही असा आदेश आयोजन कमिटीचा माझ्याकडे आलेला आहे. विशालजी, आप बहुत बड़े बेहतरीन पहलवान है इस भारत देश के. आप इतने दूर से आए हैं, अपना हुनर दिखाओ, आपका जलवा दिखाओ. गणेश जगताप, महाराष्ट्रातल्या बड्या बड्या पैलवान बरोबर लढलेले पैलवान तुम्ही आहात. सिकंदर शेख असू द्या, ते ज्येष्ठ पैलवान चंद्रहार पाटील असू द्या, समाधान घोडके असू द्या, पैलवान महाराष्ट्रातले कित्येक त्या पैलवान बरोबर लढण्याचा तुम्हाला अनुभव आहे. त्यामुळं स्पर्धा स्पर्धा होनी मांगती है. पहलवान विश्वम, तुम्हें किसने कहा यहाँ तुम अनजान है? तुम यहाँ मेहमान बन के आया है. एक तुम्हें ही बख्शी है इस गांव की सल्तनत, ये तेरी हुकूमत है. तू यहाँ सुल्तान बन के आया कर. चलो गणेश पहलवान, से जयकारी है, तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. विशाल, तो बातें बनाना छोड़ दे, एक बार बन जा तो लड़ा के देख. ग्रामपंचायत सदस्य शिरसो, नाव सांगा की तुम्ही सांगा त्यांच्या अगोदर. शिवपुत्र जोड मोठे यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून शंभर रुपये गुटखा टाका घेऊ. शबासाहेब परत नजरेला नजर आणि मनगटाला मनगट भिडलेला आहे. नुसतं हसून मनोरंजन करून जाऊ नका, घरात एक असलं तयार करा, काळाची गरज आहे. आपला मुलगा कुठं बसतोय, कुठं उठतोय, काय खातोय, काय पितोय हे पालकानं तपासलं पाहिजे. हा मनोरंजनाचा कार्यक्रम नव्हे. ओरडू नका, इथं काय गौतमी पाटील आली नाही, ओरडू नका. आकाशातला पाण्याचा थेंब जर गटारीत पडला तर पाय धुतण्यायोग्य पाणी राहत नाही. तोच पाण्याचा थेंब जर सकाळच्या पारी केळीच्या पानावर पडला, सकाळच्या साडेसहाला सूर्य जर उगवला पाणी मोत्यासारखं दिसतंय. तोच पाण्याचा थेंब जर शिंपल्यात पडला तर मोती म्हणतोय. भरत मेकाले पैलवान सांगतायत, प्रेक्षक असू द्या नसू द्या, आखाड्यामधले शेवटचा माणूस असेपर्यंत म्हेत्रे साहेब आणि मेकाले साहेब हे दोन माणसं आखाड्यामध्ये रात्री चार वाजू द्या पाठवूया, कुस्ती सोडवली जाणार नाही. करा की टाळ्या. आता मात्र मशीन तापलेला आहे. चलो गणेश पहलवान, आपका होम पीछे है, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ, अपने घर का नाम रोशन करो पहलवान विशाल जी. भी यहाँ से छह महीना इस कुश्ती का बहुत बढ़िया उत्सव रहता है, उनमें आपको कुश्ती हर जगह करने की है, इसलिए कुछ जलवा दिखाओ. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
वस्ताद, ह्याला सांगा हिंदीमध्ये, ह्याला सांगा हिंदीमध्ये, ह्याला सांगा.
हेलो, शबास है पहलवान, शबास आहे. सज्जन प्रेक्षकाला आतुरता लागलेली आहे कुस्तीच्या निकालाची. दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा. एकोणीसशे एकसष्ट ला महाराष्ट्र केसरीचा पहिला उत्सव या महाराष्ट्रात घडला. औरंगाबाद अधिवेशनामध्ये दिनकर दह्यारी महाराष्ट्र केसरी झाले.
मन सन्मान्य मनोज पवार साहेब यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या इतिहास पाठांतराचं, आवाजाचं शब्दफेक उत्कृष्ट करतोय म्हणून, प्रेक्षक खेळवून ठेवलाय म्हणून, एक अभ्यासू माणूस आशिया खंडाचा पॅसिफिक महासागरापासून अटलांटिक महासागरापर्यंत, अगदी अमेरिकेपासून ते भूतानपर्यंत जगाचा अभ्यास असणारा अधिकारी पवार साहेबांना माझी वाणी आवडली, त्यांनी मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. अधिकारी उगीच घडत नसतो. अठरा अठरा तास डोळ्यात तेल घालून रात्रीचा दिवस करून मनोज पवार साहेबांच्या सारखा अधिकारी घडतो, उगीच घडत नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. माझे अनेक अधिकारी अगदी जवळचे झालेले या कुस्तीमुळं मी विदर्भात अगदी यवतमाळ, चंद्रपूर, इकडे उत्तर महाराष्ट्र, इकडे बेळगावपर्यंत जातो. मी मला पोलीस दलामध्ये जाण्याची इच्छा होती, पण भगवंतानं माझ्या हातून ही लाल मातीची सेवा करण्याचं काम गेली तेरा वर्ष झालं ठेवलेलं आहे करून. या सोलापूर जिल्ह्याला जे मनोज पवार साहेब आज मंद्रुपला आलेले आहेत, तसेच अधिकारी सोलापूरला होते. माढा तालुक्यातला राहुल शिंदे, त्यामध्ये तो जवान शहीद झाला. कुस्ती कितीही वेळ खेळला तरी कुस्ती सोडवली जाणार नाही. पैलवानजी विशाल भोंडू, आप मंद गति से कुश्ती नहीं करने का यहाँ के लोग बोल रहे हैं. आप स्पीड से कुश्ती करो, जल्दी से कुश्ती करो. एक हारता है, एक जीतता है. पाहून त्यांची आठवण आली. ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी. गणेश जगताप आक्रमक मोडमध्ये आहे. काखेत हात घातलेला आणि खांबासारखा समोर विशाल भोंडू उभा, काहीतरी करण्याचा मनसुबा. हो! हो! हो, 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 हो! ब, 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 ब. काहीतरी घडत. वाहेगुरु. दोघांच्याही आता मनामध्ये निकाल लावण्यासाठी दोघांची धडपड सुरू झालेली आहे. बोलो बजरंगबली की. सन्मान्य सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार साहेबांनी चोख बंदोबस्त त्यांच्या टीमनं बजावला. मलशिदाप्पा यात्रा कमिटी त्यांचा आभार व्यक्त करते. शबास विशाल जी, बड़ा हुनर दिखा रहे हैं आप.
ये खतरों का खिलाड़ी गणेश जगताप. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. दिया है. मैं अपना.